नमस्कार मित्रांनो, माझं नवीन चॅनल उघडलं आहे म्हणून तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही जरा फिरत होतो बाहेर आणि आम्ही ज- खूप पाऊस पडत होता आमच्याकडे, म्हणून आम्ही पावसाचं क्लिप घ्यायला जात होतो. इतक्यात आम्हाला मा छोट्या मांजरीच्या पिल्लाचा आवाज आला.
थांब
अजून एका पिल्ल्याला एक कुत्रं खाताना आम्हाला दिसलं. एक मांजरीचे छोटं पिल्लू घाबरून दगडांच्या बांधावर बसलेला. ते पिल्लू पावसाने भिजलेलं होतं, मुळे ते कुडकुडत होतं. मी आणि माझा भाऊ त्याला वाचवायचा प्रयत्न केला. मग आम्ही त्याला कापडाने गुंडाळून त्याला घरी घेऊन गेलो. तू तू कर ना, मला घाबरलं होतं.
अरे
तू कर.
ठेव तिथं पाठ.
नाही, ती करते नाही.
हम्म.
त्या छोट्या पिल्ल्याला पाऊस नको लागू देत म्हणून मी त्याच्यावरती छत्री पकडली आणि त्याला सुरक्षित आम्ही घरी आणलं.
ओय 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 ओय
ओय ओय, पडणार आहे. लगेच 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 लगेच. घरात कुठे ठेवू? हा, कुठे ठेवू? आणि टेबलावर ठेव आत्तासाठी. कुठे येऊन नको ठेवू. थांब थांब थांब. हा, ह्याला असं पूस पूस ह्याला, हे पूस.
तो पडणार आहे.
नको, पडला रे, पडला रे. नको नको, पडशील.
आई, ह्याला आहे ना वर- वर- इथे ठेवतो. घरात घेऊ ना? हा, घेऊ घेऊ घरात
आई, घरात घेऊ प्लीज? घेऊ घरात घेऊ, पुसू आम्ही प्लीज.
घरात घेऊन आई थांब.
आई आई न्यू बॉर्न बेबी I, please नाही.
काय थांब तुझ्यावर.
मग त्याचं शी शू कोण करणार?
आई, ते आम्ही करू. फक्त ह्याला राहू दे ताई, राहू दे ह्याला फक्त आमच्या घरी. आई, आधी तू जन्म घेतलाय ना आई, आणि त्याच्या आईला पण मारून टाकलाय त्या कुत्र्यांनी. आता हे हाच एक पिल्लू राहिलंय, त्याला तरी वाचव. अबो
बरं, ठीक आहे.
आम्ही करू काय पण. त्या पिल्लाला घरात आणल्यावर माझ्या भावाने त्याला कडकडीत पुसलं. नंतर त्याला दूध प्यायला दिलं गरम गरम.
हा माझ्याकडे आहे एक बघ.
ए लावण्या बघ.
नाही लावण्या बघ.
ए घे ना.
हा बघ, हा बघ, हा बघ.
हा हा लगेच सगळे काढ.
नंतर मी त्याला एक छोटंसं घर बनवायला एक पुट्ट्याचं एक मी बॉक्स घेतलं आणि त्याच्यात मी एक चा एक कापलेली चादर घेतली आणि त्याच्यात ठेवलं.
थांब ह्याच्यावर. एकदम गरम आहे ना.
अशा प्रकारे आम्ही त्याला वाचवलं पण आणि आणि welcome पण केलं त्याचं. आता सध्या तिला गरमच पहिले लागेल.